समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमी आहे. मर्यादा पुरुषोत्तम आपल्या सर्वांचा आराध्य प्रभू रामचंद्रांचा जन्मसोहळा आपण या दिवशी साजरा करणार आहोत. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र जन्म कसा साजरा करावा, या दिवशी आपल्या घरामध्ये पूजा कशी करायची, पूजेचा मुहूर्त काय, तसंच या दिवशी कोणती मंत्रसाधना करावी, कोणते स्तोत्र मंत्र पठण करावेत, कोणती सेवा करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा.
कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
प्रत्येक तिथीचं एक विशिष्ट महत्त्व असतं. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांचा रामनवमीच्या दिवशी मध्यान्हकाळी जन्म झाला होता. त्यामुळंच रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये विशिष्ट पूजा करायची आहे. प्रथम बघूया रामनवमीच्या दिवशी पूजेचा मुहूर्त काय आहे. 6 एप्रिल 2025 रोजी आपण सकाळी 6 वाजेपासून दुपारी 1:30 वाजेपर्यंत केव्हाही प्रभू श्रीरामचंद्राची पूजा करू शकता. पुढे मी पूजाविधी सांगणार आहे. आपल्याला सकाळी 6 वाजेपासून दुपारी 1:30 वाजेदरम्यान जेव्हा जमेल तेव्हा ही पूजा अवश्य करा. ज्यांना जमेल त्यांनी 11 वाजेनंतर 1:30 वाजेपर्यंत जो अत्यंत शुभ मुहूर्त आहे या दरम्यान पूजा करा. आणि या दिवशी आपल्याला जी स्तोत्र मंत्रपठण करायचे आहे, ज्या सेवा करायच्या आहेत त्या आपण सकाळी करू शकतात, संध्याकाळी अगदी रात्रीपर्यंत करू शकता. आता आपण बघूया या दिवशी पूजाविधी कशी करायची, पूजा कशी करायची. रामनवमीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करून घ्या, आपल्या घराचे दरवाजे स्वच्छ करा, उंबऱ्यावरती हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन द्यावं, कारण प्रभू रामचंद्राचं स्वागत आपण करणार असतो, रामजन्माचं स्वागत करणार असतो. सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं, स्नान संध्या करायची, स्वच्छ वस्त्र घालायचं, आपल्या देवघराजवळची जागा स्वच्छ करा, देवघर स्वच्छ करा, पूजा करून घ्या. देवघराशेजारी जागा असेल एखादा चौरंग मांडायचा, चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं. आपल्याकडे जर प्रभू रामचंद्राचा फोटो असेल तो फोटो मांडा, फोटो नसेल भगवान विष्णूंचा फोटो चालेल किंवा धन्वंतरींचा फोटो देखील चालेल, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो देखील पूजेत मांडा. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. प्रथम नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याला हळद कुंकू व्हावं, फूल व्हावं, ओम श्री दीपदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर गणपतीच्या पूजनानं आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करत असतो. गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं त्यांना स्नान घालायचं. बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती आसन म्हणून थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची, त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची. ओम गण गणपतये नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. आता आपल्या देवघरातील बाळकृष्णांची जी मूर्ती असते ती तामणात घ्या.
या मूर्तीला आपण आता अभिषेक करणार आहोत. षोडशोपचारे त्यांची पूजा करणार आहोत. प्रथम काय करायचं, तामणामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीला थोडेसे अक्षता व्हायच्या. आपण त्यांना पूजेमध्ये आव्हान म्हणजेच आमंत्रित करणार आहोत. ओम श्री रामचंद्राय नमः. आव्हानार्थे अक्षतां समर्पयामी. पुन्हा थोडेसे तांदूळ व्हायचे. आपण त्यांना बसायला आसन देणार आहोत. ओम श्री रामचंद्राय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आता आपण प्रभू रामचंद्राचे पाय धुणार आहोत. बाळकृष्णांच्या मूर्तीच्या पायावरती पाणी व्हावं. ओम श्री रामचंद्राय नमः. पाद्यं समर्पयामी. आता पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं. बाळकृष्णांच्या हातावरती पाणी व्हायचं. आपण अर्घ्य म्हणजेच त्यांना हात धुण्यासाठी पाणी देणार आहोत. ओम श्री रामचंद्राय नमः. अर्घ्यं समर्पयामी. आता एक पळी शुद्ध जल बाळकृष्णाच्या मूर्तीवरती व्हायचं. स्नानं समर्पयामी म्हणजेच आपण त्यांना स्नान घालणार आहोत. ओम श्री रामचंद्राय नमः. स्नानं समर्पयामी. आता पंचामृत म्हणजेच काय, दूध, दही, मध, साखर आणि शुद्ध तूप एकत्र करायचं. 3 पळी पंचामृत बाळकृष्णाच्या मूर्तीवरती व्हायचं. ओम श्री रामचंद्राय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा 3 पळी शुद्ध जल व्हावं. ओम श्री रामचंद्राय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्यानंतर गंधोदक स्नान म्हणजेच एक पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकावं आणि या पाण्यानं बाळकृष्णांना स्नान घालायचं. ओम श्री रामचंद्राय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता एक एक पळी शुद्ध जल बाळकृष्णांच्या मूर्तीवरती वाहत राहायचं आणि पुरुष सुक्ताचं एक वेळा पठण करा. मराठीत किंवा संस्कृतमध्ये जमल अवश्य करा. 16 वेळा केला अतिउत्तम. आपल्या या चॅनलवरती संस्कृत, मराठी तसंच संस्कृतमधील 16 वेळा पुरुष सुक्ताचा जो पाठ आहे त्याचा व्हिडिओ मी केला आहे, आपण तो लावून द्या, सोबत पठण करा. पुरुष सुक्ताने बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे अक्षता आसन म्हणून ठेवा, त्यावरती बाळकृष्णांच्या मूर्तीला स्थापित करायचं. आता बाळकृष्णांना प्रथम कापसाची 2 वस्त्र व्हायची. ओम श्रीरामचंद्राय नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना अष्टगंध म्हणजेच गंध लावावं. त्यानंतर अक्षता व्हाव्यात. ओम श्रीरामचंद्राय नमः. गंधाक्षता समर्पयामी. एखादं फूल व्हायचं. ओम श्रीरामचंद्राय नमः. पुष्पं समर्पयामी. रामचंद्रांना म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आहेत राम, तुळशीपत्र अवश्य व्हायचं. ओम श्रीरामचंद्राय नमः. तुलसीपत्रं समर्पयामी. अगदी याच पद्धतीनं आपल्याला प्रभू रामचंद्रांचा फोटो असेल, फोटोची पूजा करायची आहे. फोटोला अगदी याच पद्धतीनं दुरूनच शुद्ध जल शिंपडावं, पंचामृत शिंपडायचं, पुन्हा शुद्ध जल शिंपडा, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. आणि जर आपल्याकडे मूर्ती नसेल, आपण फोटोला देखील याच पद्धतीनं पुरुष सुक्ताचं पठण करून अभिषेक करू शकता.
फोटोला देखील गंधाक्षता, फुलं व्हायची, तुळशीपत्र व्हायचं. अशा पद्धतीनं प्रभू रामचंद्रांचा अभिषेक करायचा. ही पूजा आपण सकाळी पण करू शकता. 11 वाजेनंतर आपल्याला जर शक्य असेल नक्की करा. त्यानंतर नैवेद्य, कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य या पूजेला दाखवायचा, प्रभू रामचंद्रांना दाखवायचा. नैवेद्य दाखवताना जमिनीवरती पाण्याचं मंडल म्हणजेच चौकोन करायचा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. 3 वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम श्री रामचंद्राय नमः नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर आरती करायची. आरत्यांमध्ये गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, प्रभू रामचंद्राची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती, अशा पद्धतीनं आरती करून घ्यायची. आरती झाल्यानंतर प्रसादाचं वाटप करा. दुपारच्या वेळेला माध्यान्हकाळी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता म्हणून या दिवशी पाळणा आपण अवश्य म्हणा. आपल्या या चॅनलवरती मी पाळणा प्रदर्शित करेल, ऐकून सोबत पठण करा. संपूर्ण दिवस आपल्याला रामजन्माचा सोहळा म्हणून प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करायचं आहे. जे जे मंत्र स्तोत्र मी पुढे सांगणार आहे आपण ते नक्की ऐका, सोबत पठण करा. हे सर्व मंत्र स्तोत्र चॅनलवर उपलब्ध होतील, ऐकून आपण सोबत पठण करा. या दिवशी कोणती सेवा करावी, कोणते स्तोत्र मंत्र पठण करावे, यामध्ये प्रामुख्यानं श्रीराम रक्षा स्तोत्र या दिवशी जेवढे जमतील तेवढे पाठ करा. आपल्या या चॅनलवरती मी गुढीपाडव्याच्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता, राम रक्षा मंत्र सिद्धी, म्हणजेच हा मंत्र या गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान आपण आपल्या घरामध्ये सिद्ध करू शकतो. बऱ्याच जणांनी या मंत्राचे पठण सुरू केलेलं आहे. रामरक्षा मंत्राचं देखील आपण या दिवशी जमेल तेवढं पठण करा. 11 वेळा करा, 21 वेळा करा, 108 वेळा करा. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम आपण या दिवशी अवश्य पठण करावं. या दिवशी श्रीराम गायत्री मंत्र, ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात या मंत्राचं शक्य होईल तेवढं पठण करा. भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण करा. तसंच या दिवशी प्रभू रामचंद्रांच्या सेवेसोबतच हनुमंतांची सेवा केली जाते म्हणून ओम हम हनुमंते नमः या मंत्राचं पठण करा. मारुती स्तोत्र किंवा हनुमान वडवानल स्तोत्राचं पठण या दिवशी अवश्य करावं. आणि स्वामी महाराजांचा Shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र या दिवशी अवश्य पठण करा. तर एवढी सेवा पुरेशी आहे. यापैकी जी जी जमल ती सेवा आपण मनोभावे रामनवमीच्या दिवशी अवश्य करा. तर श्रीरामनवमी उत्सव यावर्षी आपल्याला याच पद्धतीनं साजरा करायचा आहे. या पद्धतीनं आपण पूजा करणार आहात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम.